साक्री तालुक्यातील उभंड इथं महाराजस्व अभियान महसूल सप्ताह अंतर्गत उपक्रम महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संकल्पनेतून 1 ते 7 ऑगस्ट महसूल साप्ताहिकचं आयोजन केलं आहे. यावेळी उबंड इथं कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी उपस्थित मंडळ अधिकारी मनीषा ठाकरे, ग्राम महसूल अधिकारी प्रमोद पवार, RR Jadhav, Gurudas Sonawane, Pooja Chavan, ग्रामपंचायत अधिकारी रोहन सैंदाणे तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावाचे पोलीस पाटील, ग्रामस्थ व शेतकरी बांधव हे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच महसूल प्रशासन विविध कल्याणकारी योजना राबवून शेतकरी बांधवांचं जीवन सुफलाम कसं होईल यासाठी प्रयत्नशील आहे. तसेच जिवंत सातबारा मोहीम टप्पा 1 व 2 व शेत पांदन रस्ते मोकळे करणे, सलोखा योजना व मोफत वाळू वाटप, ई पीक पाहणी तसेच ॲग्रिस्टॅक नोंदणी करणे, संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी योजना व पीक विमा, इतर महसूल संबंधित सर्व योजनांची सविस्तर माहिती यावेळेस देण्यात आली. याप्रसंगी महसूल प्रशासनाच्या सामाजिक अर्थसहाय्यक मंजूर, नवीन रेशन कार्ड, जिवंत सातबारा मोहीम, शिक्षणाचे दाखले व उत्पन्नाचे दाखले अशा विविध प्रकारे योजनेच्या लाभार्थ्यांना दाखले वाटप करण्यात आले. दरम्यान महसूल साप्ताहिक अंतर्गत उभंड इथंही मोहीम राबवण्यात आली.